हॅलो,
स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, सांगू का अनुभव?
हो सांगा ना ताई, बोला.
हा, करोनाचा काळ होता बरं का ताई. आणि आमच्या करोनाचा पहिला काळ सोडून दुसरा काळ.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, तर मग तिथं आमच्या दीदीला ताप येऊ लागला. ताप येऊ लागला तर मग तिला दवाखान्यात नेलं तर डॉक्टरला कधी कधी समजतं आणि कधी कधी समजत नाही डॉक्टरांना. तर मग पहिले पहिले माझ्या छातीवर लई दाब यायचा की बाबा डॉक्टरला कळन, डॉक्टर इलाज करणार नाही, डॉक्टर काढून देईन.
हां, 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 हां.
आणि संक्रांतीची संक्रांतीची वेळ होती. मग मी काय केलं, कसं तरी देवाला जाऊन आले, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण तिच्या नाडीवर वाचलं.
बरं. हां, हां, हां.
हा, आणि मग ते आले ड्युटीहून, चार वाजता येतात माझे मिस्टर, ते सरकारी ड्युटीला असल्यामुळं. तर मग ते ना काय केलं, उचललं आणि तिला दवाखान्यात नेलं.
हां, हां, हां.
तर डॉक्टर काय बोलली, तिला आधी ॲडमिट करा म्हणे.
हां.
ॲडमिट करा म्हणल्यावर मी काय केलं, तिला दवाखान्यात नेलं, लई जीव धडधड करीत होता. डॉक्टर काय म्हणते काय नाही. मी अकरा वेळेस हे वाचलं तारक मंत्र, की ते काहीतरी पर्याय काढते, नाही तर काहीतरी संकट दूर करतात.
बरोबर.
खूप विश्वास आहे माझा. मग ते आले आणि ते म्हणे डॉक्टर असे बोलले म्हणे.
बरोबर.
मग आम्ही तशीच पोरगी उचलली लगे नाशिकला. नाशिकला त्या दिवशी हे होतं मानसिक मिटिंग, गुरुमाऊली गेले, डॉक्टर गेले.
बरं.
मग रात्रभर तिथं झोपलो. दुसऱ्या दिवशी डॉक्टर आले. मी जे तिथं
झोपायची वगैरे सोय आहे का ताई तिथे?
काय म्हणले,
झोपायची वगैरे सोय आहे सगळी?
हा गुरुपीठावर झोका झोपायची राहायची रूमा गिमा चढ सोय आहे.
आणि पैसे वगैरे लागतात तिथे?
तिथं आहे ना आयुर्वेदिक ट्रीटमेंट असते ना, तर आयुर्वेदिक औषधाचं लागतात पैसे आणि डॉक्टर फी नाही घेत.
हो. नाही?
नाही, डॉक्टर फी नाही घेत.
हं.
पंचकर्मा वगैरे हे ते खूप छान ट्रीटमेंट आहे तिथं.
हो का? अच्छा.
हो, मग डॉक्टर आले, मी प्रार्थना करीत होते महाराजांना, माझ्या पोरीला डॉक्टरना घ्यावा, काही कळून नाही यावा जसं.
हं.
डॉक्टरला काही सांगितलं नाही मी.
बरोबर. हां.
मग तिला ॲडमिट केलं. आमच्या घरच्यांनी इतकी प्रार्थना करीत होते, मला हलवलं का डॉक्टरना घेतलं म्हणे पोरीला, आणि तू काही रडू नको म्हणे.
हां, हां.
मग मी गेले.
हां.
गुरुमाऊली तेव्हा एवढं काही गुरुपीठ नव्हतं. गुरुमाऊली ज्या रूममध्ये राहायचे त्याच रूममध्ये मला रूम भेटली, बाकीच्या रूम बुक होत्या ना.
अच्छा, ते तिथेच राहतात का? ते तिथेच राहतात का?
गुरुमाऊली गुरु गुरुमाऊली तिथं राहायचे ना मानसिक मिटिंगला, हप्त्याभरातून सत्संग, मोठ्या मोठ्या मिटिंग, कोणी भेटायला आलं तर त्या रूममध्ये राहायचा माऊली. त्या रूममध्येच मला रूम भेटली होती.
अच्छा. अरे वाह!
आणि आता सुविधा त्या खूप झाल्या ना. आता जसं जसं देणगी भेटत गेली तसं तसं ते भरपूर मोठं झालं, सुविधा, खाणं पिणं राहणं.
वाढलं ते. हां, हां. बरोबर. हां.
हा, मग तिसऱ्या दिवशी मुलगी ॲडमिटच होती माझी, तर खूप ठोके वाढले तिचे. मग डॉक्टर म्हणे हिचे ठोके वाढते कमी होते, ठोके वाढते.
अरे बापरे!
आणि मी खाली दरबारात गेले तरी खूप मोठा दरबार आहे, तिथं माझे शास्त्री ओळखीचे होते आणि तिथं पादुका पूजन चालतं.
हां. हं.
तर तुम्हाला सांगते मोठे मोठे कमरा एवढे ट्रे होते, त्याच्यात हजार हजार तांबे ताटं ते घासू लागायचे, दरबार पुसायचे.
बापरे!
मला माहीत नाही की सेवा केल्याने आपला प्रश्न सुटतो, पण मी महाराजाकडे पाहायचे आणि रडायचे.
हां. हां.
तेव्हा माझ्या मिस्टरांना महाराजावर विश्वास नव्हता, ते खूप त्रास द्यायचे मला. मी दोन हजार चौदापासून सेवेकरी होते. मी गुरुचरित्राला पान आणायला बसले, त्यांनी मला केस धरू धरू मारलेलं आहे.
बापरे! आई गं!
हो, केस धरू धरू मारलेलं आहे की हे काय करती तू, आपलं काहीतरी नशीब असतं ताई. आणि तुम्हाला सांगते जोपर्यंत आपलं या बाहेरच्या बाधा राहत्या, वास्तुदोष राहतो, पितृदोष राहतो.
बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
आणि आमच्या घरच्यांनी इतकं मारलं, मग तेव्हा मी भाड्यानं राहत होते, तर मालकीन म्हणायची बाई नवरा नाही म्हणतो तो करू नये,
बरोबर. हं, हं. बापरे! बघा.
हा बाया ऐकत नाही म्हणे नवऱ्यांचं. तरी दोन हजार चौदा ते तई दोन हजार जवळजवळ चौदा दोन हजार चौदापासून तर सव्वीस सत्तावीस समजा आता किती दोन हजार सव्वीस चालू आहे.
हं. हो, हो.
दोन हजार आमच्या घरच्यांनी दोन वर्षापासून माझ्यावर अत्याचार करणं सोडून दिलेलं आहे.
म्हणजे कंटिन्यू दहा वर्ष तुम्ही सहन केलं.
हा लई अत्याचार तुम्हाला सांगते. मग मी तिथं गेले, पोरगी ॲडमिट केली, तिचे ठोके वाढले आणि मी नेमकी दरबारात गेले, संकल्प घेतला, आरती केली, मै पोरगी बरी करा म्हणून, कारण मिस्टर असे करते, मी महाराजा सेवा करते, मला काही नको, नुसती मै पोरगी का बरी करा.
हं. हां.
आणि मला देवाला साऱ्या जगाला ओरडून ओरडून सांगायचं आहे का स्वामी महाराजांनी माझी मुलगी नीट केली.
आई गं! बघा.
हाव ताई मग मी ना वरती हॉस्पिटलचं थोडं अंतर आहे, दहा पाच मिनटाचं.
बापरे! हं. हं.
मी हॉस्पिटलमध्ये आले तर ती पोरीला काही टॉयलेटला जाऊन द्याय नाही, तुला करू नाही म्हणे.
हां, हां.
तिथं बाजूला काहीतरी कळमसुर का कळमसरी काहीतरी तिथं गेलो, तिथं काढून दिलं आम्हाला.
हां.
तो लगे बॅग गीग वल्ले कपडे आंघोळ केलेले ते चट भरले ना आम्हाला काढून दिलं, पोरीला करू नाही म्हणे, तुम्ही तिथून हा टेस्ट करून आणा म्हणे तिथून.
हां. अय्या! हां.
हा मग ते म्हणले टेस्ट करायला जा, तर तिथं गुरुमाऊलीचे चंद्रकांत दादाचं ऑफिस आहे. मी तिथं गेले, तिथं गेले आणि दादाला म्हणलं, दादा ते म्हणते माझ्या मुलीला तुम्ही करू ना टेस्ट करा, आणि मी इथं कशासाठी आले, माझ्या पोरीतले मोठं प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कळतं, तुम्ही परब्रह्म आहे इथं.
हं. हां.
ते म्हणे हा ना ताई मला कळतं, पण त्याच्या पाठीमागं गुरुमाऊलीचा फोटो होता, त्यांनी ना असा अंगठा केला पाठीमागं त्याच्या, म्हणे इथं परब्रह्म बसलं, तुम्ही काही हार मानू नका, डॉक्टरच्या गात्यात आपण बसत नाही, डॉक्टर आपल्या गात्यात बसत नाही,
हं. हां. हां. हां, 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 हां.
तुम्ही जा म्हणे चेक करा. मग आता सव्वीस जानेवारी झाली ना,
हां, हां.
त्या दिवशी होती चोवीस जानेवारी. ते काय म्हणले, आम्ही तिथं गेलो तेव्हा लसीकरण चालू होतं.
हं.
मग लसीकरण चालू होतं आणि पोरीची तब्येत बी लई अशी वीक झाली.
बरं. हं.
तर आमच्या घरच्याला काय वाटलं, मी कुठं हिच्या नादी लागलो काय काय माहिती, पोरीला काही करता काही झालं तर हिला सांभाळू का पोरीला सांभाळू.
हं. आई गं! हां, हां.
हा, आणि मी इतकी रडत होते म्हणता आणि तुम्ही इतका मला इतकी रडत होते मी टेन्शनच्या मारक धरणी माता सीता माता कशी मध्ये गेली तसं मध्ये जायची बारी आलती मला.
हं. आई गं! मिस्टर बरोबर आले होते मात्र हां.
हा इतकी हा मिस्टर बरोबर आले ना, पण मग ते कशी म्हणते आम्ही ते डॉक्टरकडे गेले, ते काय म्हणले पोरीचे रिपोर्ट करा, करोना टेस्ट करा.
हां.
डॉक्टर काय म्हणले आम्ही काही करोना टेस्ट करीत नाही म्हणे, काहून की केले तर तुम्हाला तीन दिवस रिपोर्ट भेटणार नाही, कारण सव्वीस जानेवारी आली ना.
हं. बरं. हो, हो, हो.
हो सुट्टीची वेळ आली. मग ते म्हणते मला चला आता इथूनच आपण छत्रपती संभाजीनगरला जाऊ.
हं.
त्याला वाटलं हिच्या कुठं नादात पडू मी, इतक्या लांब पोरगी आणली.
हं, हं.
मी म्हणलं तुम्ही काही डोकं खाऊ नका, मग तुम्ही शांत राहा. वीस पंचवीस जण होते, ल लसीकरण झालं आणि इतकी रडत होते, स्वामी महाराजाचे धावा करत होते.
हं. हं.
परत ते डॉक्टरकडे झालं विलं, डॉक्टर म्हणे रिपोर्ट काढायचे का? हा म्हणे काढतो म्हणे मी.
हं.
पोरीच्या तेव्हा ते पोरीच्या नाकात ते नाही ते नळे वगैरे घातले आणि रिपोर्ट हा रिपोर्ट केले.
हो, हो, हो.
मग चंद्रकांत दादाला मी गेलते तिथं, रडत रडतच बोलले होते.
हां. हं.
म्हणलं दादा मी तिकडं जाते पण तुम्ही मला परत बोलवा बरं का. म्हणे हा मी परत बोलवतो जा म्हणे.
हां.
ताई त्यांनी गाडीची त्याची सारी सोय लावली.
हं. हां.
आणि मग तिथं गेले आणि तुम्हाला सांगते मग त्यांनी रिपोर्ट ते काढले तोवर मी धावा करायची इतकी रडत होते का तुम्हाला काय सांगू.
हं. हां.
आणि मग डॉक्टरना रिपोर्ट काढणं आणि रिपोर्ट डॉक्टरना संगच म्हणणं की बाबा पोरगी नॉर्मल आहे.
हं.
आणि मी असा ध्वनी ऐकू आला म्हणता मला तिथं होतं सरकारी हॉस्पिटल, लोक ॲडमिट होते आणि मी मला कोणाचा गळासुद्धा भेटत नव्हता खांदा की मी अशी मनमुक्ती रडन म्हणून.
हां. आई गं! बापरे! अहो ते चंद्रचे दादा होते.
हा तुम्हाला सांग हा मी तुम्हाला सांगते इतकी बेकार परिस्थिती कोणावर येऊ नये पण मायावर आलती.
आई गं!
तुम्हाला सांगते मी मी मग त्यो डॉक्टर आडाला रिपोर्ट नॉर्मल आहे, इकून मंदिरात शंख कसा वाजतो तसा शंख वाजला जोरात भयान.
अरे वाह!
हा लय शंख वाजला.
बघा.
मग ती माझं मी पाहा लागली डोळे पुसून का शंखाचा आवाज आला कुठून.
हां. हां, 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 हां.
हा पण मग त्याच्यात तिकडं डॉक्टर आरडाला की रिपोर्ट तुमचे दीदीचे नॉर्मल आहे, तेवढ्यात मी विसरून गेले.
आई गं! हां.
हा मग तेवढ्यात मी विसरून गेले, डोळे गिळे पुसले, पोरी जवळ घेतलं आणि डॉक्टरचा फोन आला गुरुपीठाहून तुम्हाला सांगते की तुम्ही इथं या म्हणून.
आई गं! हां.
परत आम्ही गुरुपीठात गेलो. संध्याकाळी पोरगी मी ॲडमिट केली आणि तुमच्यासारखी लेडीज भेटली मला, ती होती तुळजापूरची.
हां.
आता मला तेव्हा इतकं माहीत नव्हतं तिथलं.
हां.
तिथं आहे ना ताई आपली सारे साऱ्या देव्या आहे तिथं, महालक्ष्मी, तुळजापूर, आपली सप्तशृंगी, कोल्हापूरची, आपलं सारे गुरुपीठचं चारी बी पीठ आहे.
बरोबर. अरे! हां. हो का?
हो चारी पीठ आहे तिथं. ज्या लोकायला जाणं होत नसन मान सन्मानाला, कालभैरव आहे, पंचमुखी तीनमुखी मारुती आहे.
हं. अरे वाह!
हा तर मग मी ती तुळजापूरची बाई होती ना आमच्या घरच्या, मला प आमच्या घरचे मी काय केलं परत मग पोरगी नॉर्मल म्हणल्यावर तिथं आणली.
हां. हां.
संध्याकाळचा टाईम झाला आणि आम्ही अन्नछत्रात जेवलो न मग मी गेले दरबारात.
हं.
त्या काकाला म्हणलं मला स्वामी चरित्र द्या.
हं.
मला वाटलं आपण इथं काय झोपायला आलो का, घरी गेल्यावर झोपायचंच आहे आपल्याला.
<laughs> हं, किती छान.
हा एवढं मोठं संकट टळलं आणि आपलं भाग्य आहे का आपण इथं तीन दिवस आहे.
हं.
मी त्याच्याकडून स्वामी चरित्र घेतलं. सेक्युरिटी गार्ड होता दरबारात आणि मग मी सेक्युरिटी गार्डला बोलले, मला वाटलं मै मिस्टर आणि आम्ही अन्नछत्रात जेवलो.
हां.
मी म्हणलं त्याला पुढं वा, मग मला बोलायची सवय आहे ताई बरं का. आणि मग आम्ही माझ्या मिस्टरांना मला पाहिलं बोलली.
हां, हां.
मग मिस्टर काय म्हणते मला, पोरगी छत्रपती संभाजीनगरला दवाखान्यात न्यायची, तिथं नाही नेली, इथं माणसाला बोलायला लागत ना तुला.
हां. <laughs>
आणि मग मला लई रडू आलं. मग मी परत रूममध्ये आले आणि पोरीच्या हातावर मी स्वामी चरित्र सारामृत घ्या लागले. मग ती तुळजापूरची बाई आहे का, तिनं दार वाजवलं.
हं.
दार वाजवलं तर मग मी काही मी म्हणलं हा माणूस काही बी बोलतो.
हं.
मग खाली अन्नपूर्णा आहे, तिचा व्याग होता, रोज संध्याकाळी व्याग असतो.
हं.
मग त्या व्याग केला म्या आणि मग मी ती व्याग करता करता रडत होते.
अच्छा.
त्या बाईनं इतकं सुंदर मार्गदर्शन केलं, युवा मंडळावर केलं, कुर्शीवर केलं, भाजीपाल्यावर केलं, कॅन्सलवर केलं.
बाई गं!
हे कॅन्सल तर कसला पेशंट असला तर तिथं येतात ताई गुरुवारी शुक्रवारी, तिथं ते कसलं कॅन्सल शेवटचं तेज म्हणून येते आणि कॅन्सल कितीतरी तिथं बरे झालेले.
हां. हां. हो?
हा गुरु दिंडोरीमध्ये
दिंडोरीला की त्र्यंबकेश्वरला?
ती दिंडोरील गुरु माऊलीकर कॅन्सल पेशंट येतात.
अच्छा. हां, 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 हां.
हो मग त्या ती तुळजापूरची बहीण तिने व्याग गीग घेतले आणि मग मी आले बाहेर, यायला दिलं रूममध्ये सोडून. मग मी तिला रडत होते, सांगत होते असं आहे तसं आहे.
हां.
मग ती काय म्हणते मला, ताई उद्या तुम्ही ना मान सन्मान करा, तुमच्या पोरीची परिस्थिती लई बेकार आहे.
हं. अय्या! हां.
हा ती म्हणती बरं का. मग मी काय केलं, मान सन्मान केला ताई. सकाळी सकाळी संध्याकाळपर्यंत माझी पोरगी हसा लागली, खेळा लागली बरं का.
अय्या! केवढी होती तेव्हा ती?
तेव्हा ती आता या करोनात काळामध्ये आता होती ती लगे तुम्हाला सांगते, आता तिचा अठरा रनिंग आहे, तर तेव्हा ती सोळा सतरा वर्षाची होती चांगली.
अच्छा. हां, म्हणजे दहावी अकरावी ला असेल.
हा हा मग मी काय केलं, मान सन्मान केला आणि ती खेळायला लागली. मग डॉक्टरना बोलिलं आम्हाला. डॉक्टर काय म्हणते ताई मला तुम्ही सुट्टी घ्या आणि जा तिच्याकडं पाहून बरं का ती, हा तिच्याकडं पाहून तिचा भरोसा नाही म्हणून.
अय्या! हां. अरे बापरे! हां.
हा मग मी तुम्हाला सांगितलं नाही का, सकाळी मी महाराजाचा अभिषेक केलता आणि संकल्प घेतला होता मैपोरी.
हां.
मग त्या अभिषेकाचं पाणी काय झालं तरी मी भरलं आणि ते बाटलीत घेऊन आले छत्रपती संभाजीनगरला.
हं.
आणि डॉक्टर म्हणलेत, मी डॉक्टरला काय म्हणते तुम्ही गॅरंटी द्या, मी घरी घे घेऊन जाते.
हां.
तर डॉक्टर म्हणते मी कशाला गॅरंटी देऊ, तरी गॅरंटी देत असते म्हणे डॉक्टर कोणाची.
हां. अरे बापरे!
हा असे बोलले बरं का डॉक्टर.
हां.
हा मी म्हणलं मग आम्ही संध्याकाळी घरी आलो आणि ताई त्या मानसिक धर्म होऊन गेलता.
हं.
मी पोरीला अर्जंट नेलं, त्या दिवशी चौथा दिवस होता, पाचवा दिवस डोकं बिकं धुतलं. मग मी दरबारात गेले. मग मी ते पाणी तसंच आणलं.
हं.
ते पुजारी मला काय म्हणतो, ताई नेऊ नका, तुम्हाला लांब जायचं ते खराब होईल, त्याच्यात दूध पंचामृत दही आमकं दमकं राहतं ना.
हं. बरोबर, बरोबर. हां.
हा मग मी घरी आले तरी अकराला उठायचे, पोरीची काय सकाळी पाचला उठायचे आणि संध्याकाळी अकरा वाजूस तर काळजी घ्यायची आणि पोरीला ते झाकण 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 पाजलं म्या.
बापरे! हां.
हा आणि मग एक महिन्याच्या नंतर डॉक्टरना बोलिलं आणि मी गेले गेले तर पुरा स्टॉप उभा राहिला तिथं.
हां. हां.
आता ज्या लेडीज होत्या सिस्टर बिस्टर डॉ डॉक्टर डॉक्टरना रिपोर्ट घेतले आणि डायरेक्ट खुर्चीवरचे उभा राहिले ताई.
हं. अय्या! <chuckles> हो का?
हा मग डॉक्टर उभा राहिले आणि मला कळलं. मी डॉक्टरला तोंडावरच म्हणले, डॉक्टर तुम्ही आम्हाला काढून दिलं तर नाही या पोरीचं भरोसा नव्हता म्हणून.
हं. हां, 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 हां.
हा मग डॉक्टर हसले ताई. तर डॉक्टर हसले बरं का ताई.
हं.
मग पुरा स्टॉप असा पाहत होता माय पोरीला की बाबा आपलं पेशंट गेलं आणि ते चांगलं झालं.
अय्या! बघा.
आणि पोरीचं तीन किलो वजन वाढेल होतं ताई.
वाह, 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 वाह! बघा ताई.
हा पोरीचं तीन किलो. आणि तुम्हाला काय सांगू, मै पोरगी मारणाच्या दारातून स्वामी महाराजांना तीनदा आणली म्हणून मी त्याच्या दारा त्याच्या दरबारात आणि त्याच्या त्याच्यावरच सोडलेली आता ती.
बरोबर, बरोबर.
आणि तुम्हाला काय सांगू
किती छान अनुभव ताई, किती छान.
लई म्हणजे तुम्हाला काय सांगू ताई, आणि तुम्हाला वेळ आहे ना?
हां, बोला ना.
माझी मामाची मुलगी, तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं, माझ्या मामाच्या मुलं मुलाने मला लहानसं मोठं केलं.
हो, हो, हो.
हा आणि मग त्या मामाच्या नातीचा मामाच्या मुलीच्या मुलाच्या मुलीचं लग्न झालं. मग त्या पोरीला आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरला हेगडवार हॉस्पिटल खूप मोठं आहे.
हां. हां, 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 हां.
हा त्या पोरीला तिथं ॲडमिट केलं आणि त्या पोरीला आठवा महिना आणि तिच्या प तिला सांगितलं किडनी स्टोन आणि बाळ बी बारीक आणि तिची गॅरंटी द्यायना डॉक्टर आणि बाळाची गॅरंटी द्यायना.
हां, हां, हां.
आणि मग आपल्या इथं होतं आपल्या तवा स्वामी महाराजाचा सप्ताह चालू होता, स्वामी पुण्यतिथीचा, मार्च एप्रिलमध्ये येतो तो.
हां, हां. हां, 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 हां.
मग तिच्या सासूबाईंना मला कॉल केला. तिची सासूबाई मला काय म्हणती, आणि छाया वैष्णवी ना ॲडमिट आहे आणि तिची गॅरंटी काही डॉक्टर घेत नाही, तिची क्रिटिकल परिस्थिती आहे.
हं. अरे बापरे! हां.
हा बाळ बी ते म्हणत होते आम्हाला बाळ नको, पेशंट वाचू द्या आमचं आहे ना बाळ डबल होईल.
बरोबर. हो, हो.
मग मी तिला काय म्हणले, तुम्ही कसं बोलता म्हणलं, तुम्ही सेवेकरी, तुम्ही स्वामी महाराजाची जी येईन ती सेवा करा.
हं.
<clears throat> ती काय म्हणते मला, आम्ही करून पाहिली काही फरक पडाना.
हं.
मग मी बोलता बोलता काय म्हणलं, तिच्या पप्पाला मला न्यायला पाठा, मी येते, तुम्हाला कसं काय जमान नाही आणि असं कसं बोलता म्हणलं तुम्ही.
हां. हां, हां. <chuckles>
मग तिचे पप्पा आले बाई मला तई केंद्रात न्यायला. आणि बाई मग मी तिथं गेले, तिचं तई ते इतकूशक इतकूशक हातपाय ॲडमिट पोरगी आणि ताप म्हणता तुम्ही एकशे साठ आणि एकशे सत्तर आणि नुसतं पोट दिसू लागलं.
हां. बापरे! अय्या!
हो ना. आणि मी तिथं गेले आणि म्हणलं, मी कशी म्हणते बाई मानाला, बाई तू काही करती काही म्हणती, या पोरीची परिस्थिती तर किती बेकार आहे आणि तू तो उगाच जिम्मेदारी घेतली ना, आता कसं व्हायचं?
हं.
मी मलाच म्हणते बरं का.
बरं. हां, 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 हां.
आणि मग म्या काय केलं ताई, तिथं आहे ना स्वामी चरित्र सार अमृत वाचलं बाई हेगडेवाला. आता ते दवाखाना आहे काय, नाडीवर हात ठेवून देते आणि ते वाचलं ताई. आणि बाहेर बसले गेटला, तिथं एक पेशंटशिवाय दुसऱ्या पेशंटला बसू देत नाही.
हं.
आणि पोरगी I C यूमध्ये होती ना.
हां. ओह! बापरे!
हा मग मी तिथं पूर्ण स्वामी चरित्र सार वाचलं पूर्ण.
हं.
एक वळ घ्यायचे स्वामी महाराजाचं जप करायचे, एक वळ घ्यायचे स्वामी महाराजाचं जप करायचे. घरी आले, घरी फोन केला, म्हणलं बरं आहे का?
हं.
म्हणे नाही ना. दुसऱ्या दिवशी ताई मी डबल गेले, काय वाचते वाचलं गिचलं, स्वामी महाराजाच्या घरी आले.
आई. हं.
आणि अशा तीन दिवस धावा केल्या तळ तळून तुम्ही मानता, आणि तिसऱ्या दिवशी पोरीला सुट्टी झाली.
हं. आई गं!
आणि एक महिना ॲडमिट होती ती पोरगी, एक महिना.
बापरे! बघा. म्हणजे किती स्वामींची किती स्वामींची ताकद आहे बघा ताई.
हा एक महिना मग आम्ही तुम्हाला सांगते ताई. हां आणि एक महिना पोरगी ॲडमिट असूनची असून, आणि तुम्हाला सांगते आता तिची मुलगी इतकी सुंदर आहे आणि तिचा ते किडनी स्टोन कुठं गेला आणि काय गेला, काही दुखणं नाही काही नाही. पोरीचा आता बड्डे झाला पंधरा दिवसापूर्वी.
<chuckles> अरे वाह!
हां आणि मग ते ती त्याच बहिणा मला कॉल केला, मग आज सख्या त्याची मुलगी ती तीन सुना आहे, तिन्ही सुनाला दोन मुली मुलगा, एकीला दोन मुली, पहिली दोन मुली, दुसरी ते दोन मुली, तिसरी मुलगा झाला.
वाह! हं. हं.
आणि तो मुलगा लई सिरियस होता. मग मी काय केलं, तिला म्हणलं तारक मंत्र घी, रुद्र घी, अशी सेवा तिनं केली तरी दहा बारा दिवसात नंतर तो मुलगा टाकाटक झाला.
हं. हं. ओह!
आता तो मुलगा जवळजवळ दोन वर्षाचा आहे.
अरे वाह, वाह! <chuckles> किती छान हो ताई.
अहो ताई मी तुम्हाला काय सांगते, स्वामी महाराज करून घेतात अंतःकरण अंतःकरण माणसाचं. हे आता मी तुम्हाला सांगते, आता मी गुरुचे त्या दिवशी मी गुरुवारी गुरुचरित्र चालू केलं. दु आदल्या दिवशी मी केंद्रात गेले, श्रीफळ ठुलं, गाईला भाकर दिली, कुत्र्याला दिली आणि म्हणलं श्रीफळ चालू करीन म्हणलं मी पारायण. तर माझा मुलगा म्हणतो मला दिल्लीला जायचं. आणि ताई महाराजांनी इतकं चांगलं केलं तुम्हाला काय सांगू. माझे मिस्टर तर सुधारले. सोळा आपलं जेव्हा लग्न झालं तेव्हा तर लेकरं बाळं हे आपोआप होते, पण आता असं वाटतं की नवऱ्याचं खरंच प्रेम काय असतं ते कळलं ताई मला. आणि मी खूप जीव लावला आमच्या घरच्याला, कोणत्याच गोष्टीचा मी गर्व केला नाही.
हां.
आणि अंतःकरणापासून मी महाराजाला म्हणायचे, मी जर इमानदार असेल तर तुम्हाला द्यावा लागेल.
हां. हां, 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 हां.
हा आज मग पोरगं दिल्लीला आहे तरी त्याला पन्नास साठ हजाराच्या पुढं चांगला पगार पडतो चांगल्यापैकी. आणि आता महाराजाच्या आशीर्वादाने मी घर पाहा लागले.
हं.
मग एवढीच अपेक्षा आहे ताई की माझी मुलगी महाराजांना चांगली करा बिगर ऑपरेशनाची.
हं.
आमच्या पुऱ्या पाहुण्या रावळ्याला माहिती आहे की स्वामीचं करतीन, स्वामीच्या कृपेनं तिची मुलगी चांगली आहे ना. आज तिच्या मुलीला गोळी पण नाही.
ओ, ओह!
मुलीचा जर फोटो पाहिला ना तुम्ही तुम्ही म्हणता ताई काही सांगता का पोरगी किती सुंदर आहे किती छान दिसते.
हो, हो. किती छान वाटते ताई.
आणि आणि पहिल्या वेळेस मी तुम्हाला अनुभव शेअर केला, पोरगी अशी करती तशी करती, त्याच्यापेक्षा पोरगी काहीतरी पटीन चांगली झालेली आहे, चांगली वागती, चांगला स्वभाव झाला.
हं.
आणि तई लेकरच इस्टेट आहे आपली, तुम्हाला सांगते. माझा मुलगा तर एवढा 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 समजदार आहे, तर एका एका दिवसात माझ्या पोराला सत्तर आणि ऐंशी आणि नव्वद नव्वद हजार रुपये रोज पडतो.
खरं आहे, खरं आहे. हां.
म्हणजे स्वामी महाराजांनी इतकं पदरात घेतलेलं आहे ताई.
वाह, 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 वाह!
आणि देर बाया सासू सासरे यायचा कोणाचा पण आधार नव्हता, कोणाचाच नाही. मी माझा संघर्ष एकलीना केलेला आहे.
बापरे! बापरे! म्हणूनच तुम्हाला तो एवढा सगळा हे ना ताई, अनुभवामुळेच तुम्ही एवढं बोलताय ना स्वामींबद्दल.
तुम्हाला काय सांगू मी स्वामीचं काय काय सांगू तुम्हाला. स्वामींना मला इतका पाठिंबा द्याला तर इतका पाठिंबा द्याला स्वामी.
हां, हां.
आज माझं काय अंतकरण बोलत असन तर मी स्वामीच्या जीवावर जगते, स्वामी माझा श्वास आहे. मी काय म्हणते तुम्हाला, स्वामीला आता मी असं म्हणत नाही की बाबा स्वामी महाराज तुम्ही शंभर टक्के मै मुलगी चांगली करा.
हां. हं.
मी आपला प्रदीप दादा सोनवणे याच्या मठावर गेलते ताई, मी तुम्हाला अनुभव सांगितला होता.
हं.
दादांना माझ्या तोंडावर सांगितलं तुमच्या मुलीला सत्तर वर्ष आयुष्य आहे.
हां. अरे वाह!
हा दादांना माझ्या तोंडावर सांगितलं, त्यांनी मला आरोग्य सेवा ते ते दिली. मी दोन तीन महिने केली, ते ना मला म्हणलं मुलगी चांगली होईल, मी ते जपून ठेवली.
हां. हं.
पण ते काय झालं, माझ्या मागं व्याप खूप आहे, कारण आमच्या घरच्याला वेळेवर जेवायला लागतं आणि स्वामी महाराजाची कृपा असती कोणची सेवा करून घ्या मागं.
हं. अरे वाह! किती छान वाटतं ताई असं हे सगळं ऐकून.
हां स्वा ताई मला मी तुम्हाला सांगते, मी जे माऊली अनुभवले ते माऊली मी तुम्हाला सांगितले, बाकी तर मला काही जादा अनुभव नाही.
किती छान बोलता हो ताई तुम्ही, किती छान सांगितलं. खरं आहे.
ताई मी तुम्हाला ताई तुम्हाला काय सांगू मी, तुम्ही एवढ्या भाग्यवान आहे, एवढ्या भाग्यवान आहे, कारण जे स्वामी महाराज ज्या व्यक्तीकडून करून घेतात त्याच व्यक्तीकडून महाराज भाग्याने करून घेतात, कोणाकडून माऊली महाराज करूनच घेत नाही.
हं, हं. हां, हे तर बरोबर आहे ताई.
हो तुम्ही खूप खूप भाग्यवान आहे ताई की तुम्हाला या सेवेत माऊली महाराजांनी घेतलेलं आहे.
हं.
तुम्हाला खूप खूप आयुष्य लाभून आमच्यासारख्या दुःखीत पीडित जनाची तुम्ही दुःख ऐकून घेता, खूप मन हलकं होतं बरं ताई तुमच्याशी बोलून असं वाटतं आपण काय जिंकलं आणि काय नाही.
हं, हं. ताई तुम्ही काय काय आहेत ओ ताई?
हं
शिक्षण काय आहे तुमचं? हॅलो.
नवी नवी
नववी.
हॅलो नवी
एवढं छान बोलता तुम्ही.
ताई काय सांगू तुम्हाला, मी कोणाला तरी आत्ता काल परवा दिवशी तुम्ही कॉल उचलला नाही तर मी मुंबईला कॉल केला तर काय म्हणला तो ओमकार काहीतरी म्हणला, ते म्हणे ताई तुम्ही मुंबईला आल्या ना तुमचं पॉडकास्ट ठेवीन म्हणे मी.
ओह!
अरे वाह!
हो ताई, तुम्हाला काय सांगू, शेवटचं एक तुमचा वेळ घेते मी.
हं.
मला दोन भाऊ आहे, आई आहे, बहिणी आहे आणि तुम्हाला सांगते दोन लेकरं आहे, पण भावना ज्याला कळते ना ते खूप मोठं दुःख हलकं होतं बरं का.
हं. खरं हे लाखात एक बोललात ताई तुम्ही.
ला
खरंच तुमच्या एवढ्या मुखामध्ये इतकं सुंदर वाक्य, किती छान बोलता तुम्ही.
एक महिना झाला.
आणि ओंकार कोण आहेत?
अहो की
ओंकार कोण आहेत?
मला माहीत नाही. मी काय केलं, त्याला कॉल लावला, म्हणलं मी ना ताईला कॉल लावला, त्या बिझी दिसत्या, तुमचं नाव सांगितलं. ते काय म्हणले मला की ताई मी ना डायरेक्ट पॉडकास्टच घेतो, यूट्यूबवर म्हणजे अनुभव टाका डायरेक्ट घेतो तुमचा.
हं.
म्हणलं मी छत्रपती संभाजीनगरची, मी जरूर तुम्हाला पॉडकास्टमध्ये येईन आणि बोलन म्हणलं भाऊ, कारण आहे ना स्वामी महाराजांनी मला खूप भरभरून दिलं.
हं. हं. अरे वाह!
आज माझा मुलगा दिल्लीला आहे आणि कानपूर माझा मुलगा एम कॉम झालेला आहे, पण त्यांनी इतकी छान जॉब लागली ना ताई, ऑनलाईन कंपन्या वगैरे खोलीत नाही का मोठे मोठे लोक, द्यायचे त्या कागदपत्र वगैरे करून द्यायचे.
काय शिकलाय मुलगा तुमचा? हां, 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 हां. अरे वाह! किती छान हो ताई.
हो लई छान ताई.
आज तर तुमची एकदम भरभराट होणार. तुमची दीदी पण खूप छान होईल. तिला फक्त म्हणा चांगली शीक आधी, पायावर उभं राहू द्या आधी ताई तिला.
नाही ताई, ते तसं प्रॉब्लेम असल्यामुळं तिचं ते काय म्हणते आदू असाचं कागद निघतो आणि ड्युटी पण लागती ना.
म्हणजे?
ते तुमचं ते तिला ते हृदयाचं छिद्र असल्यामुळं ते आदू आदू आहे म्हणून जीवनातले ते लोकायला ड्युटी नसती का राखीव, तुमची सरकार ठेवती कार्यालयात इकडं तिकडं.
हां, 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 हां.
हा मला ते म्हणता येईना ना आता एवढं.
अपंगांचं?
हा हा अपंगाचं ते सर्टिफिकेट वगैरे काहीतरी असतं ना.
हां, मग ते घ्या ना तिला ताई, मिळेल.
हा हा तर मग ते काढून घेऊ म्हणलं, पण आमचे मा आम्ही आता धनगर समाज असल्यामुळं माझा भाऊ कल्याणला पोलीस आहे ताई, माझ्या भावाकडे येईन ना मी जरूर जरूर तुम्हाला भेटायला येणार आहे. कारण
नक्की, नक्की या ताई, नक्की या.
कारण आहे ना ताई, तुम्हाला बोलून इतकं मन हलकं होतं, इतकं हलकं होतं, तुम्हाला काय सांगू.
हां.
दुसऱ्याचे दुःख दूर केल्यावर आपले प्रश्न सुटतात. लई गणगोत असतं, पण आपल्या मनाला समजून घेणार कोणीच नसतं, त्या तुम्ही तुम्ही
अगदी बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. आणि अ, ताई मुलगी काय अ, चौदावी म्हणजे ती बी कॉम, बी ए काय करते?
ते ते काय म्हणते कॉमर्स कॉमर्स
कॉमर्स करते का? अरे वाह! चांगलं आहे.
हा हा आणि तुम्हाला सांगते ताई, दिसायला वगैरे लई छान आहे, पण लेक मी तर असं समजते ना ताई, कारण ती मला माझ्या आयुष्यात होती, तिला एव प्रॉब्लेम होता सो म्हणून स्वामी महाराज माझ्या जीवनात आले.
खूप छान, छान. हं.
कारण एवढं कठोर, जेवढं कठोर दुःख तेवढा देव जवळ.
हां. अगदी, अगदी. किती सुंदर वाक्य आहे ताई. तुमच्या मुखातनं म्हणजे इतके छान अ, सगळे शब्द येतायत ना, की खूप कोणाला आधार देऊन जातील ते.
ताई तुम्हाला काय सांगू, मी एवढी तळमळ करत होते तुम्हाला फोन करण्यासाठी आणि बोलण्यासाठी.
हं.
त्या ताई नाही का तुम्हाला हमेशा सांगतात, त्यांनी गिरनारचा अनुभव सांगितला त्यांनी.
हां, हां, हां.
हां ते आणि माझा असा एक दिवस पण जात नाही ताई का मी तुमचे अनुभव ऐकले नसन.
साताऱ्याच्या ताई. हां. हां ना. <laughs>
एक एक दिवस पण जाणार नाही माझा का मी अनुभव ऐकले नाही. मी रिपीट रिपीट रव रव ऐकते.
<chuckles> हां. आणि अ, तुमचे भाऊ वगैरे माहेरचे आहेत की नाही सेवेत?
माझे माहेरचे कोणी सेवेत नाही ताई, मीच एकली स्वामी सेवेकरी. आणि ते नाही ते ना म्हणजे आध्यात्मिक करतात ते मम्मी वगैरे ते ज्ञानेश्वर महाराजाचं करतात ते म्हणजे हा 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 सारे करतात.
अजून पण नाही त्या सेवेत? हां. अच्छा, अच्छा. हां, करतात ना काहीतरी? हां.
आणि शिवाय मी माळकरी, आम्ही सारे माळकरी ना.
हां, हां.
मम्मी माळकरी, माझे वडील वारलेले.
हां. पण आल्या कल्याणला की या नक्की हां.
नक्की येणार ताई तुम्हाला भेटायला.
हां, मी शेअर करते हां ताई हे.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.